नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, स्किप न करता पूर्ण पहा. आजकाल खूप एक फ्रॉड चालू आहे. आपल्याला मोबाईलवर A P K P M Kisan app हा फ्रॉड आहे. आपल्याला काय होते बघा, इथे खाली तुम्हाला दिलेले आहे A P K P M Kisan new U P अशा प्रकारे तुम्हाला एक ॲप इन्स्टॉल करायला येते. आता कसं आहे, हे पी एम किसान नाव वाचल्याबरोबरच ज्यांच्याकडे शेती आहे किंवा इतरही शेतीशी संबंधित जे लोक आहे ते काय करतात की या ॲपला क्लिक करतात आणि या ॲपच्या अंदर काय स्कीम आहे ते बघतात. आणि असं केलं तर आपल्या मोबाईलमधले फोटो, एस एम एस, त्याच्यानंतर व्हिडिओ आणि जो काही डाटा आहे किंवा तुमच्या व्हॉट्सअपचं जे कंट्रोलेशन आहे ते सर्व त्या हॅकर्सकडे चाललं जाते. म्हणजे सांगायचं म्हणजे इथे आपला तुमचा मोबाईल हॅक होतो. आता मोबाईल हॅक झाला हे आपल्याला कसं लक्षात येते, याच्यावरचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो तुम्ही पहा. परंतु आता आपण या महत्त्वाच्या मुद्द्यावर वळूया की पी एम किसान ॲप हे बघा इथं स्क्रीनवर दिसले आहे. अशा प्रकारचे तुम्हाला ॲप मोबाईलवर आली, त्या ॲपला क्लिक करू नका, ती ॲप डाउनलोड करू नका. आणि ती ॲप डाउनलोड केली तर तुम्हाला मोठं जे नुकसान होईल यासाठी तुम्ही स्वतः जबाबदार राहाल. तर मित्रांनो, आता चूक होते आपल्या हातून, जर चुकीनं ही ॲप डाउनलोड झाली तर काय करायचं? जोपर्यंत ही ॲप तुमच्या मोबाईलमध्ये आहे तोपर्यंत जे हॅकर्स आहेत ते तुमचा डाटा नक्कीच चोरणार. तुमचे व्हॉट्सअपवरून इतरांना ते मेसेज पाठवतील, हे ही ॲप अजून इतरांनी डाउनलोड करावी म्हणून मेसेज पाठवतील. आता नुकतंच माझा मित्र आहे, त्याच्यासोबत असा प्रसंग घडला आणि त्यांनी मला मेसेज केला, मेसेज रिप्लाय नाही दिल्यानंतर फोन केला की माझ्या मोबाईलवरून इतरांना मॅसेज जात आहे, व्हॉट्सअपवरून मॅसेज जात आहे. त्यानंतर मी फॉरवर्ड केलं नाही तरी पी एम किसान नावाची जी एक ॲप आहे ती सर्वांच्या मोबाईलवर जात आहे, हे कसं काय होते? तर मी मला याच्यापूर्वीच माहिती होती, अवेअरनेस आम्ही जेव्हा मोबाईल वापरतो तेव्हा आपल्याला बेसिक काही गोष्टी माहीत असायला हवे. मला हे माहीत होतं की अशा प्रकारचा फ्रॉड चालू आहे. मी त्याला नक्की सांगितलं, म्हणजे सांगितलं की तू आता एक काम कर, ती ॲप डिलीट कर. त्यांनी ॲप डिलीट केली. डिलीट केल्यानंतरही त्या ज्या व्हॉट्सअपच्या ॲक्टिव्हिटी त्या चालू होत्या. मग मला प्रश्न पडला की नेमकं काय झालं काय, मग त्याचा मी शोध घेतला. शोध घेता घेता आम्हाला अशा काही गोष्टी आढळल्या, कारण की जेव्हा कोणतीही ॲप आपण डाउनलोड करतो त्यावेळी ते आपल्याला परमिशन मागत असते. बघा, कोणतीही ॲप आपण डाउनलोड करतो तेव्हा ते आपल्याला परमिशन मारत मागत असते. आपण कोणताही विचार न करता त्या त्या ॲपला आपण परमिशन देत असतो. आणि मग काय होते, जेव्हा आपल्याला काम नसते तेव्हा आपण ती ॲप डिलीट करतो. आपल्याला काम नसते तेव्हा डिलीट करतो किंवा असंग असा फ्रॉडचा प्रसंग निर्माण झाला तेव्हा आपण ती ॲप डिलीट करतो. आणि ॲप डिलीट केल्यानंतरही त्या ॲक्टिव्हिटी त्या हॅकर्सकडून आपल्या मोबाईलवर घडत असतात. असं का होते बघा. आता नेमकं ते ॲप डिलीट समजा जर आपल्याकडून पी एम किसान ॲप हे आपल्या मोबाईलवर आपण डाउनलोड केलं, आता ते ॲप डिलीट कसं करायचं हे आपल्याला प्रथम या व्हिडिओद्वारे शिकायचं आहे. आता माझ्या मोबाईलवर पी एम किसान ॲप नाही आहे, मी कारण की डाउनलोड केलीच नाही आहे, त्यामुळे मी इतर ॲप च्या माध्यमातून तुम्हाला माहिती देतो. याकरता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. बघा, सेटिंगमध्ये जायचं आहे आणि सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे खाली ॲप मॅनेजमेंट आहे, त्या ॲप मॅनेजमेंटमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला ती ॲप शोधायची आहे. समजा तुम्ही ती ॲप डाउनलोड केली आहे, त्यामुळे तुमचा मोबाईलचा डाटा चोरला जात आहे, तुमचा मोबाईल हॅक होत आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, ती माहिती आपल्याला ती ॲप आपल्याला शोधायची आहे. आता बघा, माझ्या मोबाईलमध्ये ती ॲप आहे, म्हणजे मी डाउनलोड केलेली नाही आहे, पण उदाहरण दाखल सांगतो. आता समजा मी आता हे व्हॉट्सअपलाच मी पी एम किसान ॲप समजतो. आता बघा, अशा प्रकारे ओपन झालं. बघा, स्टेप बघ बघून घ्या. पहिले कुठे गेलो आपण, पहिले आपण सेटिंगमध्ये गेलो. सेटिंगमध्ये गेल्यानंतर ॲप मॅनेजमेंटमध्ये गेलो. वास्तविक पाहता तुम्ही स्टेप लिहू शकता. ॲप मॅनेजमेंटमध्ये गेलो. ॲप मॅनेजमेंटमध्ये गेल्यानंतर ती ॲप शोधली आपण जी डाउनलोड केली आहे, पी एम किसान ॲप म्हणा किंवा इतर जे अननोन ॲप आहे ती डाउनलोड केली. आणि याच्यावरून तुम्हाला अननोन ॲप आहे का तुमच्या मोबाईलवर हे समजून जाते. बघा, आता ते सर्च करू आपण. आता माझ्या मोबाईलमध्ये पी एम किसान ॲप नाही आहे म्हणून मी व्हॉट्सअपचं उदाहरण देतो. आता बघा, मी व्हॉट्सअप डाउनलोड केलं मी व्हॉट्सअप डाउनलोड केलं त्यानंतर मी कोणकोणत्या परमिशन दिल्या बघा, इथे परमिशनवर क्लिक केलं. बघा, मी एवढ्या परमिशन दिल्या आहे, camera, contact, location, microphone, phone, S M S, storage. आता आपण काय होतो, जेव्हा ॲप डाउनलोड करतो, आता P M Kisan app download केली, आपल्याला समजलं की आपला मोबाईल हॅक झालेला आहे, आपल्या मोबाईलवरून काहीतरी फ्रॉड होत आहे, आपण ती ॲप डिलीट केली, परंतु तरी त्या आपल्या मोबाईलवर ॲप जरी आपण डिलीट केली तरी मोबाईलवर आपल्याला म्हणजे संशयास्पद ॲक्टिव्हिटी करत आहे. असं काय होते, कारण का आपण ॲप डि डिलीट करतो तेव्हा ह्या ज्या परमिशन आहे त्या परमिशन अशा बंद करून ठेवत नाही. तर आपल्याला ॲप डिलीट करायच्या पहिले ह्या पूर्ण परमिशन इथे बंद करून घ्यायच्या आहे आपल्याला. इथे बघा, सर्व परमिशन अशा बंद करून घ्यायच्या आहे आणि नंतर आपल्याला बॅक यायचं आहे आणि इथे अनइन्स्टॉल हां ही ॲप तुम्हाला इथे फोर स्टॉपच्या बाजूला आहे त्या पर्यायावर क्लिक करून तुम्हाला इथून ते ॲप डिलीट करायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही मित्रांनो ॲप डिलीट करत असाल तरच तुमची ॲप परफेक्ट डिलीट होते आणि तुमची सुटका त्या हॅकर्सपासून होते आणि तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून इतर व्हॉट्सअपवर मॅसेज ते पाठवले जात नाही किंवा तुमच्या डाटा चोरल्या जात आहे. तर मित्रांनो, असं घडलं तर तुम्ही नक्कीच या पर्यायाचा वापर करा. आता बघा, आणि डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ पहा की तुमचा मोबाईल खरोखर हॅक झाला आहे की नाही झाला हे तुम्हाला कळेल. आणि आपल्या whatsapp hack का होते हे जाणून घेऊया. आपल्या हॅ व्हॉट्सअपमध्ये काही ट्रिक्स असतात. समजा आता मी व्हॉट्सअपवर गेलो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हॉट्सअपवर गेल्यानंतर तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे, तीन डॉटवर क्लिक करून, आणि सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जे अकाउंट आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि टू स्टेप व्हेरिफिकेशन इथे करून घ्यायचं आहे. टू स्टेप व्हेरिफिकेशनवर क्लिक केलं, त्यानंतर माझं टर्न म्हणजे मी ऑन केलेलं आहे, म्हणजे मी टू स्टेप व्हेरिफिकेशन केलेलं आहे, त्यामुळे मला पुन्हा करता येणार नाही. तुम्हाला या इथं तुमच्या इथं बंद असेल, टर्न ऑन लिहिलं असेल तर त्याला त्या टर्न ऑनवर क्लिक करा आणि तुमचे पासवर्ड सेट करून टाका. म्हणजे जे कोणी तुमचा मोबाईल हॅक करण्याचा म्हणजे तुमचा whatsapp hack करण्याचा प्रयत्न करेल तेव्हा त्यांना हा पासवर्ड माहीत असायला हवा. आणि होते काय, तुमचं टू पे स्टेप व्हेरिफिकेशन नसते, त्यामुळे सहजच हॅकर्स तुमचा मोबाईल हॅक करू शकतात. तर मित्रांनो, ह्या दोन तीन स्टेप आहे, ह्या नक्की करा आणि मोबाईल तुमचा हॅक झाला आहे की नाही हे सुद्धा तुम्ही पहा. म्हणजे मोबाईल हॅक म्हणजे विशेष काही नाही, ते तुमच्या whatsapp द्वारे तुमचा मोबाईल ते हॅक करण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला ते मॅसेज पाठवतात ॲप डाउनलोड करण्याचा, आणि ॲपला डाउनलोड न केलं तेच बरं, त्यामुळे तुमचा whatsapp म्हणजे होत नाही. त्यानंतर आपल्याला कसं आपण मोबाईलची सेटिंग ॲटो डाउनलोडवर करून ठेवतो. म्हणजे समजा आपल्या मोबाईलचा डाटा खर्च नाही म्हणून जिथे वायफाय भेटला त्याद्वारे इतर ॲप डाउनलोड होतील, म्हणजे तुम्ही त्या ॲपला क्लिक न केलं तरी आपोआप डाउनलोड होतात. मित्रांनो, अशा काही गोष्टीपासून तुम्ही स्वतःला वाचवा आणि अधिक माहितीसाठी सुरक्षित असं मोबाईल सफरिंग करण्यासाठी वापरण्यासाठी तुम्ही तुम माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. धन्यवाद.